नमस्कार मी राहुल कुलकर्णी इतिहासाचं आकलन हे पुराव्याच्या आधारावरतीच करायला हवं आणि एकदा का तो पुरावा आपल्या सामोरे आला की मग त्याच्यात चर्चा ही फक्त ऐतिहासिक संदर्भातच तस करायला हवी जसं मधल्या काळामध्ये संभाजीराजे यांच्याच मदतीनं आम्ही रायगडाची डॉक्युमेंटरी केली ज्याच्यामध्ये इस्रो आणि तत्तम सगळ्या अत्याधुनिक यंत्रणाच्या माध्यमातून रायगडच्या भूगर्भाच्या आतमध्ये कुठल्या कुठल्या वास्तू आहेत आणि त्याचं नव्याने कसं रिनोव्हेशन होऊ शकतं ह्याबद्दलची ती अत्यंत सविस्तर अशी डॉक्युमेंटरी आहे ती तुम्ही बघा त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीबद्दल आणि ज्या आत्ता कुत्र्यावरून वाद निर्माण झालेला आहे त्या वास्तूबद्दल पण थोडंसं भाष्य आम्ही केलेलं आहे मला राजस्थान आणि उत्तर भारतामध्ये फिरत असताना त्या लोकांचं खरंच कौतुक वाटतं की त्या मंडळींनी इतिहासाचं जतन पण केलेलं आहे अर्थात आपली भौगोलिक स्थिती आणि राजस्थानातली भौगोलिक स्थिती याच्यात थोडासा फरक आहे पण त्यांनी इतिहासाचं जतन केलं आणि त्यातनं पर्यटनाला वाव दिला आपल्याकडचा इतिहास आता ज्या पद्धतीनं आपण त्याचं विश्लेषण करतो आहोत तर कधीकधी महाराष्ट्राची चिंता वाटावी असा आपल्याला विचार येतो मनामध्ये आणि अशा वेळेला होळकर कुटुंबाचे वारसदार आपल्यासोबत तुमचं स्वागत आहे तोच मुद्दा की तुमच्या दप्तरामध्ये महाराजांनी जी पाच हजाराची मदत दिली त्याचा नेमका उल्लेख काय त्याच्यात कसं आहे अनेक ठिकाणी भारतभर होळकरांनी देणग्या दिलेल्या आहेत मदती केलेल्या आहेत ते मदती देत असताना देणग्या देत असताना निधी दिला जायचा आणि त्याच्या ज्या नोंदी आहेत ते फक्त जसं आपण एक लिजर लिहितो ली अकाउंटचं किंवा इथं हे, हे दिलं तशा पद्धतीनं त्याच्या रेकॉर्ड आहेत आता उदाहरण जर द्यायचं झालं तर बनारस हिंदू युनिव्हर्सिटी त्याला निधी दिलेला आहे तुमची मुस्लिम विद्यापीठ अलीगड अलीगड मुस्लिम विद्यापीठ त्याला दिलेलं आहे फर्ग्युसन कॉलेजच्या संस्थेला दिलाय एस एस पी एम एस ला दिलाय असेच स्मारकांना सुद्धा दिलेत शिवाजी महाराजांचं जे एस एस पी एम एसचं स्मारक आहे त्यालाही दिलेलं आहे त्याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला एस एस पी एम एस त्यांच्या जी जी संस्था आहे त्याच्या रेकॉर्डला भेटतात तसंच रायगडावर जे दिलेलं आहे त्याचं त्या लेजरमध्ये तर आहे पण त्याचबरोबर रायगडावर सुद्धा शिलालेख त्याचा लागलेला आहे आणि त्यावेळेला जे रायगड विकास फंड नावाची जी संस्था होती जी मागणी करायला गेलेली त्यांच्याही रेकॉर्डला ते सगळं आपल्याला पाहायला मिळतं तर मग त्याच संस्थेनं असं लिहिलं की महाराजांना ब्रिटिशांची भीती वाचडत होती आणि म्हणून महाराजांनी मी कुत्र्यासाठी फंड देतो असं म्हटलं इज ट्रू नाही आता ह्याच्यात दोन गोष्टी आहेत आता ते हे लिहिलं तर हे जर तसं असतं महाराजांची जर इंग्रजांची भीती महाराजांना असती दोन मिनटं आपण असं धरूया की त्यांनी लिहिलं ही फॅक्ट आहे असं धरू दोन मिनटं त्यांना जर इंग्रजांची भीती असती तर मग त्यांनी त्याच वेळेला एस एस पी एम एसच्या परिसरामध्ये जो शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला त्याला का निधी दिला असता त्यांना जर इंग्रजांची भीती असती तर केळुसकर गुरुजींनी जो शिवाजी महाराजांच्यावर ग्रंथ लिहिला होता तो ग्रंथ इंग्रजीमध्ये पुन्हा प्रकाशित करून अगदी ब्रिटन फ्रान्स पर्यंत त्यांनी का प्रकाशित केला असता म्हणजे इंग्रजांच्या देशात जाऊन जर ते शिवाजी महाराजांचं चरित्र पसरवू शकतात त्यांच्या भाषेत इंग्रजीमध्ये भारतभर त्याच्या प्रती वाटू शकतात तर मग ते इंग्रजांना घाबरत होते आणि म्हणून ते कुत्र्यासाठी निधी दिला आणि शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी दिला नाही असं जे म्हटलं जातं आख्याकिकेमध्ये त्याला काही तथ्य राहत नाही जेव्हा ही समिती आली आणि महाराजांनी पाच लाख पाच हजार रुपये दिले तेव्हाचा जो काही संवाद झाला आहे तो होळकरांच्या दप्तरात कुठे नोंदवला गेलाय आता हे कसं आहे आता आपण आजकाल मी एक उदाहरण देतोय की गणपती उत्सव आहे आणि आपण वर्गणी मागायला गेलोय मग आता ते वर्गणी मागायला आल्यानंतर ते काही लिहून ठेवत नाहीत ना मोठे लोक भरपूर जणांना वर्गणी दिली जाते तर त्या पद्धतीने त्यांनी त्यावेळेला ते दिलेलं आहे त्यांच्यासाठी सगळीकडे आपण निधी देतोय देणग्या देतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जर समाधीसाठी हे निधी द्यायचा आहे म्हणून त्यांनी ते इमिजिएटली देऊ केला ती लिहून ठेवण्यासारखी काय अशी म्हणजे तो संवाद लिहून ठेवण्यासारखी बाब नाही संवाद कुणाचा लिहून ठेवला जायचा की दोन राजे बसलेत आणि त्यांच्यामध्ये एखादा संवाद होतोय किंवा एखादा अधिकारी मोठा आलाय त्याच्याबरोबर तर त्याचं डॉक्युमेंटेशन व्हायचं यांना अडचण होती राय रायगड जो फंड होता ती जी टीम होती त्यांना अडचण काय होती की शिवसमाधीचं काम झालेलं होतं एकोणीस हजार रुपये त्यांना झालेली होती रिमेनिंग अमाऊंट त्यांना हवं होतं मग ते कसं रेस करायचं आता जसं आपण कंपन्यांच्याकडं सीएसआर मागतो तसं त्यावेळेला संस्थानिक मोठे होते एक ब्रॉडर अप्रोचने सगळे संस्थानिक भारताकडं या सगळ्या आपल्या इतिहासाकडं त्या काळात बघत होते तो जो काळ होता एकोणीसशेचा आणि मग ते होळकरांच्याकडे गेले आणि होळकरांनी त्यांना त्यावेळेला तो निधी देऊ केला पाच हजार रुपयाचा आणि महत्वाचं काय आहे की त्यावेळेचे पाच हजार त्याचं जर आपण इव्हॅल्युएशन केलं तर आजच्या घडीला ती खूप मोठी रक्कम होती अर्थात तेव्हाही पाच हजार म्हणजे खूपच मोठी गोष्ट पण हो, हो। तेव्हा तुम्ही असं मागाशी म्हणाला की महाराज साधारणपणे पाच लाख त्यांचा वार्षिक खर्च होता की महिन्याचा खर्च नाही नाही त्यांना वर्षाला तेवढा त्यांचा त्यांना तो खर्च मिळायचा त्यांच्या स्वतःच्या खर्च राजकोषात राजकोषात हे महाराज त्यावेळेला थोडस निवृत्तीकडे होते त्यांनी ते गादीवर त्यावेळेला नव्हते ते रिटायर झालेले होते त्यांचे चिरंजीव गादीवर होते आणि महाराजांच्या स्वतःच्या एक्सपेन्सेस साठी त्यांना तो निधी दिला जायचा ही एकोणीसशे छत्तीस ची गोष्ट आहे कोळकरांच शिवाजी महाराजांच्या समाधी बद्दलच त्यांच्या स्वतःच्या कुठल्या तरी दप्तरामध्ये जो काही भाव आहे तो कसा तरी स्वरूपामध्ये व्यक्त झालाय का कुठे तर तुम्हाला दिसतात की डॉक्युमेंट शिवाजी महाराजांच्यावर होळकर घराण्यामध्ये लिखाण झालेलं आहे बरं ते बऱ्याश्याच वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये आहे म्हणजे होळकर स्टेटचं स्वतःचं हिस्ट्री डिपार्टमेंट होतं आणि त्या हिस्ट्री डिपार्टमेंटच्या माध्यमातून होळकर घराण्याचा पूर्ण इतिहास सुद्धा लिहिला गेलेला आहे त्यानंतर होळकरांचे जे इतर लोकांचे संपर्क आले त्या लोकांचा सुद्धा इतिहास म्हणजे आता इतर लोक म्हणजे मी कुणाचं म्हणतोय तर शहाजी छत्रपती जे कोल्हापूरला छत्रपती म्हणून आले त्याच्या आधी ते देवासला विक्रमसिंग पवार म्हणून देवासचे राजे होते तिथून ते कोल्हापूरला आले पण कोल्हापूरला येण्यापूर्वी एकोणीसशे शेचाळीस ला एक वर्षासाठी ते इंदोरचे सुद्धा हि होते म्हणजे इंदोरचं सुद्धा राज्य त्यांनी एक वर्ष हाताळलं ते का हाताळलं तर यशवंतराव महाराज जे इंदोरचे शेवटचे राजे होते ते उपचारासाठी अमेरिकेला गेले होते अमेरिकेला गेलेले असताना त्या काळामध्ये इंदोरचं प्रशासन बघण्यासाठी त्यांना जवळचा आणि विश्वासू माणूस कोण वाटला असेल तर ते विक्रमसिंह पवार त्यावेळेला जे देवासचे नरेश होते ते वाटले मग ह्या लेवलचे संबंध होते होळकरांमध्ये आणि छत्रपती घराण्यामध्ये तुकोजीराव महाराजांचे आणि राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे जिवाळ्याचे संबंध होते ज्यावेळेला शाहू महाराजांना विरोध झाला त्याच्यानंतरच्या काळामध्ये बडोद्याचे गायकवाड असतील इंदोरचे होळकर असतील ग्वालियरचे सिंधियाज असतील कोल्हापूरचे भोसले घराणा असेल ह्या सगळ्या मंडळींनी मिळून आपल्याला कलेक्टिवली आत्ता एकोणीसशे साली म्हणजे त्यावेळची जी परिस्थिती होती इंडियाला अजून स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं पण स्वातंत्र्य चळवळीला आपल्याला कशी मदत करता येईल आपण जर पाहिलं तर लोकमान्य टिळकांना जे वाडा दिला गेला ती मदत इतर फ्रीडम फायटर्सला केलेली मदत ह्या सगळ्या गोष्टींचं आकलन केलं तर आपल्याला एक लक्षात येईल की हे सगळे संस्थानिक जरी इंग्रज असले तरी कलेक्टिव्हली आपल्याला पुन्हा जे हिंदवी स्वराज्याची संकल्पना होती ती mm. कलेक्टिवली कशी बांधता येईल याच्यासाठी प्रयत्न करत होते त्यामुळे आत्ता जी जातीय अँगलने बघितलं जातं या सगळ्या संस्थानिकांच्याकडं ते कुठतरी चुकीचं आहे ह्या लोकांचं कॉर्डिनेशन चांगलं होतं एकमेकावर विश्वास होता आणि ते एकमेकाबद्दल त्याच रिस्पेक्टनं त्यावेळेला सुद्धा ही सगळी मंडळी बोलत होती mm. आणि मलाच म्हणजे होळकरांच्याच ह्या बोलण्याला मी पुढे घेऊन जातो आमचं तसं गेल्या वर्षीच ठरलं होतं की छत्रपती शाहू महाराजांनी धनगर आणि मराठा ह्या जाती ह्या वॉरियर आहेत आणि त्यांच्यामध्ये विवाह संबंध व्हावेत ह्यासाठी पुढाकार घेतला ही गोष्ट मी सांगतो एकोणीसशे पंचवीसची का चोवीसची चो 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 आणि शंभर लग्न शाहू महाराज हे असे लावणार होते ती लग्न पारसुद्धा पडली म्हणजे आजच्या महाराष्ट्रात आत्ताच्या विद्यमान सामाजिक परिस्थितीमध्ये हे एक मोठंच आश्चर्य वाटेल पण शाहू महाराज हे अनेक अर्थाने का विजनरी होते होळकर हे अनेक अर्थाने का विजनरी होते हे आत्ता आपल्याला समजतं आहे त्याबद्दल मी आत्ताचे विद्यमान शाहू महाराज यांची पण मुलाखत केली जयसिंगराव पवार यांची मुलाखत केली आमचं आणि होळकरांचं असं ठरलं होतं की आपण इंदोरलाच जाऊ ते जे कुटुंब आहे त्या कुटुंबांशी संवाद साधला पाहिजे की जिथे धनगर आणि मराठा यांची विवाह जाणीवपूर्वक घडवून आणले गेले आणि पुढाकार तसा शाहू महाराजांचा होता तर ह्या ही जी गोष्ट आहे ही खरी आहे शाहू महाराज आणि तुकोजीराव महाराज तृतीय थर्ड ज्यांचा आत्ता रायगडच्या या प्रकरणामध्ये सुद्धा उल्लेख होतो या दोघांनी मिळून म्युच्युअली ते ठरवलेलं आहे आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सयाजीराव गायकवाड सुद्धा होते आता ह्याच्यात एक इंटरेस्टिंग फॅक्ट ही महाराष्ट्राला सुद्धा माहिती नाही मला आपल्याला सांगायची आहे की सयाजीराव गायकवाडांना सुद्धा आपण विजनरी राजा म्हणून आपण पाहतो त्यांचे जे रिफॉर्म्स होते त्याच्याबद्दल बोलतो पण आपल्याला हे माहिती नाही आहे की सयाजीराव गायकवाडांना बडोद्याच्या गादीवर येण्यासाठी आमच्याच होळकर घराण्यातले तुकोजीराव जे सेकंड होते द्वितीय तुकोजीराव होळकर द्वितीय यांनी पुढाकार घेतला होता बडोद्याची गादी खालसा करायचा इंग्रजांचा प्लॅन होता त्यावेळेला तुकोजीराव सेकंड यांनी पुढाकार घेऊन सयाजीराव गायकवाडांना जमनाबाई महाराणी साहेब ज्या होत्या त्यांच्या मार्फत सयाजीराव गायकवाडांना तिथं गादीवर घ्यायला लावलं त्याच्यानंतर आपले होळकर स्टेटचे जे दिवाण होते टी माधवराव नावाचे ते दक्षिण टी हो माधवरावांना होळकर संस्थानामधून बडोद्याला पाठवलं का तर बडोदा संस्थानाची सगळी व्यवस्था लावून द्यावी म्हणून आणि सयाजीराव गायकवाडांना तिथं त्यांचा सेटअप लावून दिला सयाजीराव गायकवाड ज्यावेळेला अठराशे सत्याहत्तर मध्ये तुकोजीरावांना भेटले त्यावेळेला त्यांचं वाक्य आहे की तुमचे आमच्यावर झालेले उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही म्हणजे हे कोऑर्डिनेशन ह्या सगळ्या घराण्यांमध्ये होत आणि नंतर तीच तेच नाते संबंध शाहू महाराज कोल्हापूरचे आणि तुकोजीराव थर्ड यांचे राहिले तुकोजीराव थर्ड आणि शाहू महाराजांनी एकत्रित बसून ठरवलं की हे धनगर आणि मराठा या दोन्ही क्षत्रिय जमाती आहेत शिवरायांच्या काळापासून या जमाती सोबत राहून यांनी स्वराज्य निर्मिती केली ह्याचं एक उत्तम उदाहरण त्या काळातलं जर द्यायचं असेल तर ज्यावेळेला अफजल खान महाराष्ट्रावर चालून आला त्यावेळेला फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यावर त्यांना म्हणजे हमला केला आणि बजाजी राजे जे नाईक निंबाळकर होते त्यांच्यावर तो सूड घ्यायच्या नादात होता त्यावेळेला त्याला वाचवण्यासाठी म्हणजे बजाजीरावांना वाचवण्यासाठी जिजामासाहेबांनी राजे पांढरेंना सांगितलं आता हे नाईकजी राजे पांढरे कोण मोठे सरदार होते पण हे धनगर समाजाचे आहेत नाईकजी राजे पांढरे आणि ह्याच पांढरे घराण्याचं नंतर बडोदा संस्थानामध्ये पण मोठं योगदान आहे mm -hmm. तर सांगण्याचा हेतू हा आहे की मराठा आणि धनगर या दोन्ही क्षत्रिय जमाती ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये इथल्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये इतिहासामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे धनाजी संताजी आपण म्हणतो पण या दोघांच्या बरोबर नेमाजी शिंदे सुद्धा होते ते सुद्धा धनगर समाजातून येतात ज्यांनी नर्मदा ओलांडून मुघलांवर स्वाऱ्या ताराराणी साहेबांच्या वेळेला केलेल्या होत्या मग ही परंपरा असल्यामुळं शाहू महाराज आणि तुकजीराव महाराजांनी एकत्रितपणे ठरवलं की ह्या दोन्ही समाजामध्ये जो बेटी व्यवहार व्हायला पाहिजे तो आतापर्यंत घडून ना आलेला नाही तर तो झाल्यानंतर या दोन्ही जमाती पुन्हा एकत्र येतील आणि आजच्या ह्या इंग्रजांच्या वातावरणामध्ये पुन्हा एकदा आपल्याला कुठेतरी सगळ्यांना एकत्र येता येईल आणि म्हणून या लग्नांची सुरुवात झाली बरं आता ह्याला फक्त या दोन्ही घराण्यांचीच मान्यता होती असं नाही तर शंकराचार्य करवीर पीठाचे जे शंकराचार्य होते आणि दक्षिणेतले आय थिंक कांची काम कोटी तिथले जे शंकराचार्य होते ह्यांनी सुद्धा ह्याला एनडॉर्स केलेलं आहे की हे जे मराठा आणि धनगर कम्युनिटीज आहेत या दोन्ही क्षत्रिय जमाती आहेत ह्यांच्यात विवाह होणं हे नैसर्गिक आहे या दोन्ही जमातींनी इतिहासामध्ये मोलाचं योगदान त्याचंही पत्र आपल्याकडं उपलब्ध आहे अशा पद्धतीची ही पद्धती व्यवस्था त्यावेळेला होती पहिलं लग्न केव्हा झालं पहिलं लग्न शाहू महाराजांनीच ठरवलं की त्यांच्या ज्या जनक म्हणजे कागलकर घाडगे ज्युनियर ब्रांचमधल्या चंद्रप्रभा नावाच्या चंद्रप्रभा घाडगे ज्या होत्या त्यांचा विवाह तुकोजीराव महाराजांच्या मुलाबरोबर म्हणजे महाराज यशवंतराव होळकरांच्या बरोबर तो ठरवला तो पहिला विवाह त्यांचं नंतर नामकरण संयोगिता महाराणी साहेब झाला इंदोरला आल्यानंतर हा पहिला विवाह एकोणीसशे चोवीस ला झाला ज्या वेळेला विवाह झाला त्यावेळेला शाहू महाराजांचं निधन झालेलं होतं तुकोजीराव महाराज होते त्यावेळेला तोही मोठा थाटात विवाह सोहळा झाला सगळे भारतभरातले राजे रजवाडे तिथे आलेले होते त्याच्यानंतर दुसरा विवाह झाला आमच्या आजोबांचा कोल्हापूरच्या राजवाड्यामध्ये झाला त्यावेळेला शहाजीराजे छत्रपती होते कोल्हापूरचे आणि शहाजीराजेंनी तो विवाह का लावला तर आमच्या घराण्याचा आणि शहाजी महाराजांचे पण जुने ऋणानुबंध होते एकदम चांगले ज्यावेळेला शहाजी महाराजांना अडचण होती त्यावेळेला आमच्या घराण्याने मदत केलेली होती ज्या वेळेला ते देवासला होते त्यावेळेला त्यांचं येणं जाणं असायचं म्हणजे हे ऋणानुबंध पाहता माझ्या आजोबांचं लग्न कुणाबरोबर झालं तर संताजी घोरपडेंच्या घराण्यामध्ये आत्ता आपण छावा चित्रपट इतक्यात पाहिला त्याच्यामध्ये म्हाळूजी घोरपडे जे धारातीर्थी पडले संगमेश्वरच्या लढाईमध्ये त्या म्हाळूजी घोरपडेंच्या कुटुंबातून माझ्या आजी आहेत गजेंद्रगडचं घराणं तो विवाह झाला तो कोल्हापूरच्या पॅलेसमध्ये झाला एकमेव विवाह जो भोसले फॅमिली इतर तिथं जर कुठला झाला असेल तर तो हा विवाह होता त्याच्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जी आझाद हिंद सेना होती त्या आझाद हिंद सेनेचे जे कमांडर इन चीफ होते भोसले आडना होतं त्यांचं त्यांच्या मुलीचा विवाह सुद्धा इंदोरचे जे सरदार मतकर होते त्यावेळेला फायनान्स मिनिस्टर होते त्यांच्या मुलाला त्यांची मुलगी दिलेली आहे उषा मामी आम्ही त्यांना म्हणतो मतकर कुटुंबामध्ये तो विवाह झालेला आहे त्याच्यानंतर आपण महाराजा यशवंतराव होळकरांचे जे मामा होते त्यांचं कृष्णराव गावडे नाव होतं त्या गावडे कुटुंबामध्ये सुद्धा आपल्या कोल्हापूरजवळ निप्पानी संस्थान आहे त्या निप्पाणकरांची एक मुलगी त्या गावडे घराने दिलेली आहे असे अनेक उदाहरण आहेत अनेक आपल्याला हे घेत आणि धनगर समुदायातल्या मुली मराठ्यांना दिल्या असं असं किती आहे धनगर समाजातल्या माझ्या स्वतःच्या आत्या त्या बडोद्याला राजे शिर्के कुटुंबामध्ये दिलेल्या आहेत हे केव्हाचं लग्न आहे हे लग्न साधारण एटीन सॉरी आहे एसपास वर्षापूर्वी आणि असे म्हणजे आमच्या एक आत्या राजे पांढरे घराण्यात सुद्धा बडोद्याला दिलेले आहेत आता राजे पांढरे घराणं आणि बडोद्याचं गायकवाड घराणं हा दोघांची बडोद्याची गादी अर्धी अर्धी आहे तुम्ही बडोद्याचा इतिहास जर बघितला तर अर्ध्या गादीचा मान हा राजे पांढरेचा आहे आणि अर्ध्या गादीचा मान हा गायकवाडांचा आहे नंतर गायकवाड थोडे जास्त इन्फ्लुएन्शियल झाल्यामुळे मग ते हे झालं पण आजही बडोदा दरबारामध्ये उजव्या हाताला बैठकीचा पहिला मान हा राजे पांढरे घराण्याचा आहे म्हणजे हे धनगर आणि मराठा या दोन कम्युनिटीज मधले संबंध आहेत जुन्या काळापासून आणि हा खरा महाराष्ट्र आहे की ज्या महाराष्ट्रानं तो सामाजिक सवार्द थे टिकून ठेवला त्याने टी माधवरावचा उल्लेख केला टी माधवराव हे किती मोठं व्यक्तिमत्व होतं तर केरळमध्ये जो रिफॉर्म आले केरळमध्ये वेगळ्या पद्धतीचे कारण ते तिकडचे पण दिवान होते फॅम करेक्ट हो ओ, तंजावर तंजावरचे होते तर टी माधवरावनी त्या केरळच्या मार्कंडेय वर्मा ह्या राजाच्या कार्यकाळामध्ये बरेच रिफॉर्म्स केले तर त्यांचा एक मोठा पुतळा हा केरळच्या विधानसभेसमोर हो आहे व्हेरी सरप्राइझिंग फॉर मी कारण मी जेव्हा तंजावूरमध्ये त्रावणकोरला गेलो होतो आणि तिथल्या त्या अलंकाराची बातमी करत होतो तेव्हा मला लक्षात आलं की टीम माधोराव नावाचे एक व्यक्ती आहेत जे मराठी आहेत आपल्याला आपल्याला हे माहिती असेल की आपल्या देशाचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त तेसुद्धा मराठी होते जे चेन्नईचे होते पण आता हा सगळा सामाजिक स्वहार्द आता आपण हळूहळू हरवत चाललो नको त्या विषयांना खूप जास्त महत्त्व येत आहे आता फक्त मला शेवटचा मुद्दा तुम्हाला विचारायचा की आता जेव्हा कुत्र्याबद्दलचा वाद निर्माण झाला आहे तेव्हा ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की मी ह्याच्यामध्ये बोलण्याचा एवढाच माझा हेतू होता की निर्माण नाही झाली पाहिजे हे जे काय बॉन्डिंग आहे दोन्ही समाजांमधलं या महाराष्ट्रामध्ये किंवा सगळ्याच समाजामधलं आपण मी आता धनगर मराठा सांगितलं तसं सा वंजारी समाजाबरोबर सुद्धा आमचे वैवाहिक संबंध जरी नसले तरी आमचे संबंध आहेत नगर आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये येवल्यामध्ये जिथून छगन भुजबळ साहेब आमदार आहेत नांदगाव, नांदगाव मतदारसंघामधून तिथं यशवंत पाटील नावाचे एक हे होते येवल्यामध्ये येवल्यामध्ये आमदार होते त्यांचं मूळ आडनाव बोडके वंजारी समाजातून ते येतात पण त्यांना पाटील आडनाव ते का लावतात तर त्यांना ती पाटील की होळकरांनी दिलेली म्हणजे ही त्यावेळेची लोक मी सकाळी सुद्धा हेच बोलताना सांगितलं की त्यावेळेची लोक कर्तृत्व बघून जबाबदारी देत होती जात बघून नाही सगळ्या जाती धर्माच्या कर्तृत्वानं लोकांना सोबत घेतलेलं होतं होळकर घराण्याच्या आर्मीचे हेड दफळे होते मग असं कसं असू शकतं mm. कदमबांडेंच्या कुटुंबातून जिथनं मल्हाराव होळकरांच्या करिअरची सुरुवात झाली नंतरच्या काळामध्ये कदमबांडे कुटुंबाला होळकर घराण्याकडनं सरदारकी होती हे सगळं जे कॉर्डिनेशन आहे हे हेच सांगतं की आपला महाराष्ट्र हा नेहमी सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा राहिलेला आहे सगळ्या जातीपातींना सोबत घेऊन जाणारा राहिलेला आहे मग आता शुल्लक राजकारणासाठी ही जर सामाजिक विण विस्कटत असेल तर ती नाही झाली पाहिजे आता राहिला विषय आपला वाघ्याचा तर शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये वाघ्या नावाचा कुत्रा होता किंवा नव्हता हे माझं हा माझा सब्जेक्ट नाही आहे तो इतिहास अभ्यासकांनी ठरवावं त्याच्यावर दोन्ही पक्ष जे एकमेकाच्या विरोधात समर्थनात बोलतायत त्यांना एकत्र बसवावं शासनाने एक कमिटी नेमावी आणि त्या दोघांच्या अंती पुरावे पाहिल्यानंतर जे काय फॅक्ट समोर येतील त्या हिशोबानं त्यांनी ते ठरवावं आता होळकरांचा संबंध कसा येतो वाघ्याच्या स्मारकासंदर्भात तर मी मगाशी जसं आपल्याला सांगितलं की ज्यावेळेला रायगडच्या स्मारक म्हणजे त्या समाधी संदर्भात जी लोक काम करत होते त्यांना निधीची कमतरता पडली त्यावेळेला ते होळकरांच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही शिवसमाधीचं काम करतोय आणि त्याच्यासाठी आम्हाला निधी कमी पडतोय तो निधी आपण उपलब्ध करून द्यावा आणि त्यावेळेला तो महाराजा तुकोजीराव होळकरांनी तो निधी उपलब्ध करून दिला आणि मग त्या माध्यमातून उर्वरित काम ते पूर्ण झालं मग आमची भूमिका काय आहे की होळकरांचं जे नाव आहे त्या समाधीसाठी जे त्यांनी दिलेलं योगदान आहे ते तुम्ही कोणी नाकारू शकत नाही आणि ते नाकारलं जाऊ नये समाजाची सुद्धा धनगर समाजाची हीच भावना आहे की होळकर घराण्याने जर त्या शिवसमाधीसाठी दिला असेल तर जे लोक त्याला विरोध करतायत त्यांचा नेमका विरोध कशाला आहे वाघ्याला विरोध आहे की होळकरांनी तिथं निधी दिला म्हणून या गोष्टीला विरोध आहे <power> जर होळकरांना विरोध नसेल होळकरांनी जे शिवसमाधीसाठी काम केलं त्याला विरोध नसेल तर वो... समाजाला अडचण असायचं काही कारण नाहीये पण होळकरांचा द्वेष म्हणून जर कोण वाग्यावर बोलत असेल तर ते मान्य नाहीये समाजाला आणि हे स्पष्ट व्हावं ह्याच बाबतीमध्ये काल संभाजीराजेंनी सुद्धा सांगितलं की आम्हाला तुकोजीराव महाराजांच्या योगदानाबद्दल अडचण नाही आहे मग अशी परिस्थिती असताना काही संघटना कारण समाजाची भावना त्या वाग्याच्या स्मारकाशी जुडलेली आहे पण काही संघटना ज्या आम्ही पुतळा काढून टाकू आम्ही तो पुतळा उद्ध्वस्त करू हे बोलतात या संघटना नेमक्या कोण आहेत त्यांना काय अथॉरिटी आहे आणि कायदा सुव्यवस्था हातात घ्यायची जबाबदारी त्यांना कोण दिली शासनाची ही जबाबदारी आहे आर्किओलॉजीची ही जबाबदारी आहे त्यामुळं शासनाने आणि आर्किओलॉजीने समिती नेमावी आणि त्यांनी ती योग्य ती भूमिका घ्यावी दुसरं एकतीस मेचं अल्टिमेटम दिलं गेलं होतं एकतीस मेच का मग एकतीस मेला अहिल्यादेवी होळकरांची यावर्षी तीनशेवी जयंती आहे शताब्दी आपण त्रिशताब्दी त्याला म्हणतो मग इतका मोठा कार्यक्रम होत असताना देवी ह्या सगळ्यांच्याच होत्या देवींनी सगळ्यांसाठी काम केलेलं आहे पाणी त्यांनी असं म्हटलं नाही की अमक्या अमक्या जातीच्याच लोकांनी वापरावं सगळ्यांसाठी त्यांनी काम केलं मग अशा देवींच्या जयंतीच्याच दिवशीचं अल्टिमेटम देणं ह्याच्यातनं एक समाजामध्ये कन्फ्युजन निर्माण होतं आहे आणि कुठली संघटना मी सुद्धा सांगितलं की हे आपण जे एकतीस मेचं म्हटलं तर त्यांनी सांगितलं की एकतीस मेचं मी अल्टिमेटम दिलं नाही ते शासनानेच ती तारीख डिक्लेअर केली होती आम्ही म्हणून ते बोलून गेलो पण माझं सगळ्यांना हे स्पष्ट तारखेच्या तार आधीपर्यंत जे अतिक्रमण आहेत किल्ल्यावरची त्याच्याबद्दल आम्हाला सूचित करा असं शासनानं सांगितलं म्हणून मी एकतीस तारीख म्हणालो असं ते काल त्यांच्या मुलाखतीत म्हणाले पण आमच्या सगळ्यांच्या मध्ये गैरसमज काय झाला की जाणून बुजून एकतीस तारीख ठरवण्यात आली आहे का मग देवींच्या जयंतीनिमित्त जर गालबोट लावण्यासाठी कोण नको ती कृत्य करत असेल तर ते खपून घेतलं जाणार नाही हीच समाजाची भूमिका आहे तसा काही विषय नसेल तर कुणाला त्याच्यावर किंतू परंतु करायचं काय कारण नाही इतिहासकारांनी निवाडा द्यावा बरोबर इतिहासकारांनी दोन्ही बाजूच्या कारण आमच्या समाजाच्या भावना त्या वाग्याशी जुडलेल्या आहेत त्या दिशेनं काही लोक पुरावे मांडतायत आहेत मग दोन्ही बाजू समजून घ्याव्यात वन साइडेड निर्णय नको दोन्ही बाजूंना समोर बसवा दोघांचे ओपिनियन आणि माझी एक विनंती आहे शासनाला की ह्याच्यामध्ये पॉलिटिक्सशी संबंधित कुठलाही व्यक्ती त्या समितीवर नको कारण पॉलिटिशन्सचा आणि इतिहासाचा काही संबंध नाही आहे इतिहासकारांना टेक्निकली तिथं बसवा त्यांच्याकडनं पुरावे घ्या आणि त्या पुराव्याच्या आधारावर ज्या फॅक्ट समोर येतील त्याच्यावर तुम्ही वाग्याचं ठरवा ठीक आहे होळकरांचा जो विषय आहे त्याच्याबद्दल कुणाला डाऊट असायचं कारण नाही की त्यांनी शिवसमाधीसाठी निधी दिलाय मग होळकरांचं नाव तिथनं काढावं ह्याच्यापेक्षा होळकरांच्या नावाला आपल्याला तिथं कशा पद्धतीने चांगलं मांडता येईल त्यांच्या क म्हणजे त्यांनी जी शिवछत्रपतींच्याबद्दल दाखवलेली आस्था आहे ती लोकांपर्यंत कशी पोचेल ह्याच्यासाठी काय करता येईल ह्याच्यावर आपण बोल हे तुमचं ठीक आहे त्यांचं म्हणणं आता स्पष्ट झालं त्यांचं असं मत आहे की इतिहासकाराने ठरवावं दोन्ही बाजूच्या अर्थात पुन्हा दोन्ही बाजूच्या इतिहासकाराचं त्याच्यावरती एकमत होईल का हा खरा प्रश्न आहे पण एक साधा मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये ऐतिहासिक संदर्भ शोधून शोधून कुणा हे जे तणाव निर्माण केले जात आहेत त्यातनं कुणाला काय साध्य करायचं तुम्हाला काय वाटतं होळकरांच्या या मुलाखतीवरती तुमचे जे काही महत्त्वाचे विषय असतील मुद्दे असतील ते या कमेंट बॉक्समध्ये टाका त्यांना असं वाटतं आहे की सामाजिक सौहार्द जो महाराष्ट्राचा आहे तो टिकायला हवा सतत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होणं हे महाराष्ट्रासारख्या राज्यासाठी काही फारसं चांगलं नाही आहे त्याबद्दल पण तुमचं मत असेल ते व्यक्त करा कॅमेरामन निकेतन माणेसवामी राहुल कुलकर्णी एन डी टी व्ही मराठी पुणे